मी समीर जगे, प्रमुख विश्वस्त, साक्षी चॅरिटेबल ट्रस्ट, डोंबिवली पूर्व. सर्वप्रथम मी आपणास नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपणास एक विनम्र आवाहन करू इच्छितो की Pai Friends Library लायब्ररीचे संस्थापक आदरणीय पुंडलिक पै सर यांनी नवीन वर्षात एक संकल्प केला आहे. दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते साडे अकरा या दरम्यान सर्वांनी वाचन करावे. जे कोणी घरी असतील, कार्यालयात असतील किंवा सार्वजनिक ठिकाणी असतील त्यांनी नक्कीच वाचन करावे. मग ते वर्तमानपत्र असो की पुस्तक असो, कोणत्याही स्वरूपाचे पत्रक असले तरी वाचन मात्र अत्यंत गरजेचं आहे. मित्र हो, पुस्तक हे माणसाला जगण्यासाठी आधार देते, जिंकण्यासाठी आत्मविश्वास वाढवते, कर्तृत्वाच्या आकाशात भरारी घेण्यासाठी पंखात बळ देते. अमूर्त मानवी मनाला मूर्त स्वरूप प्राप्त करून देणारी जगातील एकमेव दिव्य शक्ती म्हणजेच पुस्तक होय. सुखदुःखाच्या चक्रात अडकलेल्या मानवाला पुनर्प्रत्ययाचा आनंद देण्याचे आणि त्याच्या व्यथित मनावर मायेची फुंकर घालण्याचे सामर्थ्य फक्त पुस्तकात असते. म्हणून नक्कीच वाचन केलं पाहिजे. वाचाल तर वाचाल ही भावना लक्षात घेऊन सरांनी केलेला संकल्प आपण सर्व मिळून साकार करूया आणि त्यांचे कार्य सिद्धीस नेऊया. तसेच दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सरांनी पुस्तक आदान प्रदान सोहळा आयोजित केला आहे. कैलासवासी सुरेंद्र वाजपेयी बंदिस्त सभागृह, सावळाराम क्रीडा संकुल, डोंबिवली पूर्व येथे पुस्तकाचे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. तर माझी आपणा सर्वांना विनंती आहे की मी तर या कार्यक्रमाला, या प्रदर्शनाला भेट देणारच आहे, परंतु आपण सर्वांनी या प्रदर्शनाला भेट देऊन सरांचे स्वप्न साकार करूया. चला तर मग आपण सर्वजण भेटूया सावळाराम महाराज क्रीडा संकुल, डोंबिवली पूर्व येथे. धन्यवाद.
पुस्तक आदान प्रदान.